नमस्कार, मनाचा with Amruta मध्ये मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला माहितीच आहे की आजपासून आपण मनी अबंडन्ससाठी जी 21 दिवसांची प्रॅक्टिस करणार आहोत मेडिटेशनची. तर या 21 दिवसानंतर एक तुम्हाला काही ना काही अनुभव येणार आहेत. तर ते प्रत्येकाचे अनुभव हे वेगळे असणार आहेत. तुम्ही किती ऊर्जा आत्मसात करताय किंवा तुम्ही किती समर्पित होऊन ते मेडिटेशन करताय यावरून ते म्हणजे डिफाईन होणार आहेत. पण नक्कीच मी खात्रीशीर सांगू शकते, थोडे का होईना पण तुम्हाला अनुभव हे येणार आहेत तुमच्या आयुष्यामध्ये. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण या प्रवासाला सुरुवात करूया. पण त्याआधी जसं शेतकरी शेतात पीक घेण्याआधी आपली शेतीची मशागत करतो, तशीच आपल्याला आपल्या मनाची मशागत करावी लागणार आहे. म्हणजेच काय, आपल्या मनामध्ये पैशाविषयी जे असणारे निगेटिव्ह थॉट्स किंवा एक गैरसमजुती ज्या असतील त्या आपल्याला आधी त्या काढून टाकाव्या लागणार आहेत. त्यानंतरच आपण जे चांगले थॉट्स असतील किंवा चांगले अफर्मेशन्स असतील तर ते आपण आत्मसात करू शकू किंवा मेडिटेट करू शकू. आणि हो, अबंडन्स म्हणजे समृद्धी, ती एकटी कधीही येत नाही आपल्या आयुष्यात. ती त्याच्यासोबत त्याचे जे पण नाते भावंड आहेत त्यांना घेऊन येते. जसं मनी अबंडन्स सोबत काय येणार तर सरस्वती, सरस्वती येते. त्यानंतर जी स्थैर्यता येते, स्थैर्यता मग ती तुमच्या नोकरी संदर्भातली असो किंवा तुमच्या बिझनेसमधली असो, त्याच्यामध्ये स्थैर्य येतं. स्थैर्य आल्यामुळं एक समाधान आणि सुख येतं. सुख आणि समाधान, जेव्हा मन आनंदी असतं, समाधानी असतं, तेव्हा आरोग्य प्राप्त होतं. आरोग्य प्राप्त झाल्यानंतर किंवा या सगळ्या गोष्टी मिळाल्यामुळं नातेसंबंधामध्ये सुधार होतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या अबंडन्ससोबत येत असतात. मनी अबंडन्स किंवा कोणत्याही अबंडन्स जी समृद्धी आहे ती एकटी कधीच येत नाही. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की पूर्ण मन लावून तुम्ही ही साधना करावी 21 दिवसांची, आणि त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यात जे पण बदल घडणार आहेत ते स्वतः अनुभवावेत. तर आपण सुरू करूया. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला लाईक करा, शेअर करा आणि खरंच ज्याला गरज आहे त्याला शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने कधीच कमी होत नाही, ते आणखीनच वाढतं. सो चला करूया या शांत प्रवासाला.
हळूहळू डोळे बंद करा. आता काहीही करायचं नाही, फक्त ऐका आणि श्वास घ्या. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. आज आपण पैसा मिळवण्याचा प्रयत्न करत नाही, तर आज आपण पैशाबद्दल मनात असलेली भीती, गिल्ट आणि सगळे ब्लॉकेजेस सोडून देतोय.
नाकाने खोल श्वास घ्या आणि तोंडाने हळूहळू सोडा. पुन्हा एकदा श्वास आत आणि बाहेर. प्रत्येक श्वासाबरोबर ताण, काळजी, फायनान्शियल स्ट्रेस हळूहळू शरीरातून बाहेर जात आहे अशी कल्पना करा. प्रत्येक श्वासाबरोबर ताण, काळजी, फायनान्शियल स्ट्रेस हळूहळू शरीरातून बाहेर जातोय अशी कल्पना करा. आता मनात एक प्रश्न विचारा, पैशांबद्दल माझ्या मनात काय भावना आहेत? कदाचित भीती, कदाचित कमी पडेल अशी चिंता, कदाचित गिल्ट, कदाचित मी लायकच नाही ही भावना. आज आपण या भावना बदलत नाही, फक्त ॲक्सेप्ट करतोय. आता कल्पना करा, तुमच्यासमोर एक छोटा दिवा पेटलेला आहे. त्या दिव्यात तुमचे सगळे जुने विश्वास तुम्ही टाकत आहात. ते विश्वास कोणते? पैसा वाईट आहे, पैसा टिकत नाही, पैसा मला मिळतच नाही, पैसा येतो पण तसाच काही ना काही मार्गाने जातोय. हे सगळे विश्वास आता जळत आहेत आणि त्याची राख होत आहे. आता तुमच्या हृदयाजवळ एक सोनेरी प्रकाश दिसतोय अशी कल्पना करा. एक सोनेरी प्रकाश जो हळूहळू वाढतोय, हळूहळू वाढतोय, हळूहळू वाढतोय आणि तुमचं पूर्ण शरीर व्यापून टाकतोय. हा प्रकाश सांगतोय, मी सुरक्षित आहे, मी पैशांसाठी ओपन आहे, मनी फ्लो माझ्यासाठी अत्यंत सेफ आहे. आता मनात म्हणा, पैसा माझ्याकडे सहज येऊ शकतो, मी अबंडन्स स्वीकारायला तयार आहे. पैसा आणि मी आता मित्र आहोत. मी पैशांसाठी ओपन आहे.
आता हळूहळू श्वासावर लक्ष आणा. बोट हलवा, मान हलवा, डोळे उघडा. हळूहळू डोळे उघडा. डोळे उघडण्यासाठी घाई नाही. आजचा दिवस ही फक्त सुरुवात होती. आता तुम्ही दार उघडले आहे. आज दिवसभर फक्त एक गोष्ट करायची आहे, पैशाबद्दल वाईट बोलणं टाळा.